नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण काय बनवणार आहोत? flawarchi चमचमीत रस्सा bhaji. बघा किती छान, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. चला तर पटकन recipe ला सुरुवात करूया. हे बघा, आपण इथे ना सगळ्यात पहिलं वाटण तयार करून घेणार आहोत. इथे ना 2 इंच अद्रकीचे तुकडे घेतलेले आहे मी बारीक बारीक कट करून. 2 लसणाच्या कांड्या शिलून घेतलेल्या आहे, 4 लाल मिरच्या घेतलेल्या आहे, कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहे. आणि हे ना flawarचं मागचं जे देठ राहतं ना कवळं कवळं ते घेतलेलं आहे. हे टाकल्यामुळे ना bhaji खूप टेस्टी होती. आता हे सगळं आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, अर्धी वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, ते पण टाकून द्यायचं. पोहे खायच्या चमच्याना 2 चमचे तीळ घेतलेले आहे, ती पण टाकून द्यायची. आता याचं वाटण तयार करून घ्यायचं पाणी न टाकता. बघूया आपण. हे पहा, अशा पद्धतीचं वाटण तयार झालेलं आहे. जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही. कढई गरम व्हायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये आता 2 चमचे तेल टाकून घेऊ. हे बघा, एक पाव आहे ना flawar घेतलेला आहे आणि ते स्वच्छ धुवून आणि कापून घेतलेला आहे मी, असं जाळीमध्ये ठेवलेलं आहे. तेल गरम झालं का आपल्याला हे flawar आहे ना त्याच्यातून हलकासा तळून घ्यायचा आहे. असं तेलामध्ये तळून घेतला ना flawar, bhaji खूप मस्त टेस्टी होते. बघा, आपल्या flawarचा हलका हलका कलर चेंज होत आहे. हे बघा, अशा पद्धतीनं flawar तळायचा आहे आपल्याला. असा हलकासा कलर चेंज झाला पाहिजे. आता आपण काढून घेऊया. अर्धा चमचा आहे ना मोहरी टाकून घ्यायची. मोहरी चांगली तडतडली का जिरे टाकायचे अर्धा चमचा. हे बघा, जिरे मोहरी चांगली फुललेले आहे आपले. आता त्यामध्ये थोडा हिंग टाकायचा, थोडा कढीपत्ता टाकायचा. माझ्याकडे सुकेल कढीपत्ता होता, तुमच्याकडे हिरवा असेल तर हिरवा टाका. हे बघा, 2 कांदे बारीक चॉप करून घेतलेले आहे, ते टाकून द्यायचे. कांदा आपल्याला काही जास्त परतायचा नाही, हलकासा कलर चेंज होईपर्यंत परतायचा आहे. बघा, आपल्या कांद्याचा हलकासा कलर चेंज झालेला आहे. आता आपल्याला आहे ना हे वाटण तयार करून घेतलेलं टाकून द्यायचं. दोन्हीमध्ये मस्त परतला जातो तो मसाला पण आणि कांदा पण.
परतून घ्यायचं. एकदा आपण आहे ना सुके मसाले टाकून घेऊया. 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकला, 1 चमचा किचन किंग मसाला आणि 1 चमचा लाल मिर्च पावडर. जास्त मसाला टाकायची गरज नाही आहे. थोडंसं पाणी टाकायचं याच्यामध्ये, म्हणजे आपले मसाले ना व्यवस्थित परतले जाते. पाणी टाकून परतल्यामुळे ना तेल पण जास्त लागत नाही आणि मसाले पण व्यवस्थित परतले जाते. मग आता आपल्याला याला तेल सुटेपर्यंत परतू द्यायचं आहे. हळद टाकते थोडी, हळद टाकायची विसरले ते. 5 मिनटं झाकण ठेवून होऊ देऊया आपण या मसाल्याला. बघूया आपण चेक करून. बघा मसाल्याने चांगलं तेल सोडलेलं आहे. आता आहे ना हे तळलेलं flawar त्याच्यात टाकून द्यायचं, मिक्स करून घ्यायचा. आता थोडं पाणी टाकून द्यायचं. पाणी तुम्ही तुमच्या मर्जीनुसार टाकू शकता, कमी जादा, तुम्हाला जितका रसा हवा असेल तितका. आणि आज तर आपण रसा भाजीच बनवतोय. आणखीन थोडं पाणी टाकून घेत आहे. जवळपास इथं मी 2 ते 2.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. पाणी तुम्ही तुमच्या यांना कमी जादा करा. थोडी कस्तुरी मेथी टाकली क्रश करून. चवीनुसार मीठ टाकूया. आता आपल्याला आहे ना 10 मिनटं अशीच झाकण न ठेवता कमी गॅसवर होऊ द्यायची ही भाजी, शिजू द्यायची चांगली. हे बघा आता आहे ना आपण कोथिंबीर टाकून देऊया आणि आणखीन 5 मिनटं शिजवून द्यायचं. हे बघा आपली भाजी शिजली का नाही मी तुम्हाला चेक करून दाखवते. हे बघा मस्त शिजलेली आहे आपली भाजी. आता आपण गॅस बंद करूया, भाजी काढून घेऊया. हे बघा आपली भाजी इथं बनवून तयार आहे. कशी मस्त चमचमीत भाजी बनलेली आहे. अशी भाजी तुम्ही ऑफिसला डब्याला किंवा मुलांना टिफिनला पण देऊ शकता. खूपच छान होते, नक्कीच ट्राय करून बघा. आवडलीस व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूया नवीन नवीन recipe सोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.